1670 आजच्या दिवशी, आजच्या रात्री आणि 5 फरवरी 1670 ही जी रात्र आहे ना मधली आजची, आजच्या रात्रीला या स्वराज्याकरता मुलाला हळद लागली होती. नवरदेव डोळ्यापुढे दिसत होता. राजू या वराज लग्नाला रायबाच्या राजांनी सांगितलं होतं कोंढाणा किल्ला स्वराज्यात घ्यायचा आहे. ताना तुम्ही जा, रायबाचं लग्न करा. राजू स्वराज्यातला सुभेदार जिवंत असताना रयतेच्या राजानं तलवार घेऊन कोंढाण्यावरती लढण्याकरता जावं, रक्ताला शोभत नाही राजा. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. आणि कोंढाणा घेण्याकरता गेलेला तान्हा पुन्हा परत आला नाही. तो दिवस होता आजचा. विठाला विठाला विठाला. त्याच्यावर जाऊ, पण कीर्तनाच्या शेवटी जाऊ. आधी अभंगामध्ये.